तर आम्ही आलेलो इकडे ज्वेलर्सकडं, थोडं सोनं करायचं आपल्या लग्नासाठी. हां, आणि हे बघा, हे पोरगी मागा लागली जोडवे. जोडवे आपण दाखवणार आहोत. थांब. <laughs> आले पाहुणे आले पाहुणे आले, लग्नासाठी पाहुणे आले. कोमल कोमल कोण आलंय कोण आलंय कोण आलंय? अगं सांग की ग कोण आलंय लग्नासाठी एवढ्या लवकर?
ननंदबाई, ननंदबाई आल्या आमच्या. अम्मा लवकर काय, उशिराच झालं.
बाप्पा, अरे एकवीसच तारीख आहे, अजून दहा आणि चार चौदा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस, पंधरा दिवस
पंधरा दिवस आधी कोणी येत असतं का?
मग काय आलं?
येते मग लेक, मग लेक आली. आता येणार आता दोन दिवसात.
आणि तुम्हाला एक शाळा सांगू का मित्रांनो, ही जी दिसते ना ही, हिची एक शाळा आहे माहिती आहे का या लोकांसोबत सगळ्यासोबत. जसं की हे आईसोबत झालं, ते तिच्यासोबत झालं, माझ्या बहिणीसोबत. ही काय करते माहिती आहे का, काही असले ना नवऱ्याला एकटं टाकते आणि त्यांच्यासोबत जाऊन उभा राहते. हां, तुला काय एवढा आनंद व्हायचं का आम्ही
काय आनंद
मग पाहुणे आले तर काय आनंद व्हायचं?
आहे, चांगलं तर मग घर भरलं दिसतं ना.
घर भरलेलं दिसतं म्हणून तुला आनंद आहे.
हा मग
बरं, पाहुण्यासाठी काय काय बनवते ते तरी दाखव मला एकदा. बरं ठीक आहे, चला पाहुणे आले बाबा.
पाहुण्यांना उपवास आहे खरं, निरंकार आणि बिना मिठाचं खातात ते.
ओ ओ
ताई तरी त्यांना खीर केली रव्याची आणि पुऱ्या करणार
देवा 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 देवा. रव्याची खीर केली हे बघा मित्रांनो, आणि पुऱ्या होती आहे, आलू वाटाणे, हां आलू वाटाण्याची भाजीसुद्धा आहे.
आईंनी केली पुऱ्या होत्या. हम्म.
पण तुम्हाला माहिती आहे माझा सेवन्टी फाय डेज चालू आहे म्हणून मला ही पालक केलेला आहे सोबत त्यासोबत, हां आणि त्यासोबत भात आहे, तर ते मी खाणार आहे.
करणार आहे, करणार आहे.
बाकी शॉपिंग, हां ह्या व्हिडिओमध्ये आपण शॉपिंगसुद्धा करणार आहे, ते सांगायचं आहे. उद्या शॉपिंगला जायचं आहे, तो देखील तुमच्यासमोर येईन व्हिडिओ. का मग चल चला, काय घ्यायचं तुला?
मस्त. मला घागरा.
हिचं काही बाबा आहे, नवऱ्याचे काय पैसे आहे का नाही नवऱ्याकडे ते विचारायचं का घागरा सांगायचं? आता साडी घेतली ना त्या दिवशी मग सांगायचं काय झालं तुला साडी चांगली नाही म्हणून. एक जण म्हणला कोमल तुझं स्वतःच, कोमल तुझं स्वतःचं मत व्यक्त करत जा म्हणे, तू कुठल्या गोष्टीला हो नाही लवकर नको म्हणतो, जरा विचार करून बोलत जा.
मला पण घागरा.
तुला काय
घागरा.
हिचं काय करायचं बाबा, हिला बी घागरा पाहिजे बाबा. आता तुला काय पाहिजे बाळा?
मग बाईला घागरा.
हे बघ घेऊन चालले बघ वडत.
ती दाखवती कोण आलं तुम्हाला
वायफाय चालू करायचं.
कोण आलं?
घरी.
मामा आले ना बाप्पा.
हे बघा, हे पाहुणे आलेत बघा. काय हो तुमच्या एवढं लवकर काय काम आहे लग्नाच्या घरी?
लग्नाला आलो बापा आम्ही.
कमाल, एवढे लोक पंधरा दिवस आधी येत असं का?
तो लग्नाच्या किती दिवस अगोदर आले ते?
सात दिवस अगोदर.
नाही, पंधरा दिवस अगोदर आले ते.
गप भाऊजी आले का हो, बरं आहे का?
हा बरं आहे होते पण सोड.
सारे सारा महाराष्ट्र फिरून येता राव तुम्ही, आज थोडी असते इथून पिन.
मग काय होते, सोडून द्या म्हणे मला, सोडून द्या आता मी काय आलतो तो.
तुम्ही काय चालले का वापस?
हा मग काय करशील?
हा लग्नापर्यंत थांबा आता.
हा हा
हा तर पोरी काय, पोरीचं काय मिळेल?
आले ते. पोरी तीस तारखेला येतील ते, कारण की एक एकवीस डिसेंबरला बड्डे भाऊचा, मग त्या रविवारी शनिवारी येतील ते.
हो तिसला रुद्राचा बड्डे आहे बघा, दुसरा आपल्या, दुसरा आहे का की तिसरा?
हा, दुसरा दुसरा दुसरा.
दुसरा, परीचा पण दुसरा बड्डे येणार आहे.
हा,
आजी तुम्हाला कसं वाटतंय घर भरलेलं दिसतंय तर?
मस्त वाट.
आणि तुमची लेक कधी येणार आहे?
दोन तीन दिवसाला म्हणे बुवा येतो आपण.
काय झालं? तिचं काम झालं तरी येणार.
मी ना सांगितलं आत्याला, म्हणलं तुम्ही तीस तारखेला या म्हणलं, मग एक बड्डे बी येईल, मग लग्नासाठी राहून जायचं आता म्हणे.
बरं
बरं
कमाल आहे बाबा. आणि हां उद्या जरा सांभाळून शॉपिंग करा, पैसे जरा नडे त्या भावाकडं काय.
बरं.
हम्म?
हो, लग्न सदागे सदागे होतं ना भाऊ?
हम्म. हां सदागडी होता, आपण करूया, काही प्रॉब्लेम नाही.
हा
उद्या जरा सांभाळून शॉपिंग करा फक्त का.
बरं बरं, तू म्हणशील तसं.
हां तर
पाय पहिले करून दिलं तुम्ही
हा.
हां, तिथे गेल्यावर जरा हे काढा आणि ते काढा नका करू.
आज जशी कोमल साडी घेईल तशी मी परीला ड्रेस घ्यायचा.
हां बरं, तुला काय घ्यायचं बाळा?
सेम सेम.
बाळा तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? अरे जिची गिची गाडी चिक्कीवर अडकलेली, तिची गाडी चिक्कीवर अडकलेली. कोमल काय ग,
संपली रे, संपली किती माय संपली
संपली का? का ग, त्या लेकीची गाडी चिक्कीवर अडकलेली आहे, काय करू सांग मी?
तिला काय नाही, फक्त एक चिक्कीचा ड्रेस घेऊन द्यायचा.
कमाल आहे बाबा.
ते जेठालाल नाही का कसं घालतं पतंगीच्या वेळेस पतंग, तसं तिला घेऊन द्यायचं.
हां बरं ठीक आहे, चला आता आपण डायरेक्ट काय करूया, या व्हिडिओच्या नंतर डायरेक्टली आता आम्ही जेवण करतो, झोपतो आणि लगेच तुम्हाला सकाळचा व्हिडिओ असेल म्हणजे शॉपिंगचा. तर चला बाय.
चालेल, बाय बाय.
तर आम्ही आलेलो इकडे ज्वेलर्सकडं, थोडं सोनं करायचं आपल्या लग्नासाठी. परी काय करायचं तुला? परीची मम्मी तिकडे गेली बघा, चल. ओके, या कानातल्या बघताय.
ते पप्पा आले की इथले पप्पा दे घे.
हां तिला घे तर.
चल ना.
तर आम्ही आलेलो आहे ज्वेलर्सकडं. तर इथं आपल्याला कानातले बघायचे सर्वात आधी. आपल्याला रात्रीच आपण विषय केला होता कपडे बघण्यासाठी, पण कपडे आपण उद्या घेणार आहोत, तर आपण आज घेणार आहोत इथे कानातले. तर इथं कानातले कोमल, ताई आणि आई हे तिघीजणी मिळून चूज करत होत्या. तर कानातले आपण चूज करतोय बघा, तुम्हाला दिसेल पण कानातले कुठले चांगले आहे, काय चांगले आहेत, तुम्ही पण आज इथं चूज करू शकता. बाकी आम्ही काय खरेदी केली ते देखील तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे आमचं नेहमीचं दुकान आहे, जिथून आम्ही नेहमी खरेदी करत असतो, तिथेच आम्ही आलेलो आहे. कोमलचे पण कानातले इथूनच घेतले होते आणि कोमलची डिझाईन देखील सगळ्यांना खूप आवडली होती. तर कोमलची डिझाईन द्या सोडून आता सध्या तरी हे कानातले बघा छान आहेत. यातले बरेचसे डिझाईन्स जे आहे ते आम्ही लास्ट टाईम बघितलेले होते. कोमलला जेव्हा करायला आलतो ना मी, आता कोमलला पण आत्ताच केले ना, एक दीड महिना एक महिना झाला असेल, दिवाळीला केले होते वाटते. तर त्यावेळेसचे डिझाईन बऱ्याचशा होत्या, तर काही नवीन युनिक डिझाईन एवढ्या काही आलेल्या नव्हत्या, तर त्यातूनच थोडेफार डिझाईन काढून बाजूला ठेवल्यात, जेणेकरून म्हटलं अजून दाखवा थोड्या. तर त्यांना थोड्याफार अजून डिझाईन दाखवल्या. परत आज आपल्याला मंगळसूत्र आणि ते पण करायचं आहे. तर वेळ खूप कमी होता, तर मग पटापटापटा बघा म्हटलं चला. तर इथून आता केलेलं आहे आपले कानातले डन. आता इथे करायचे आहे आपल्याला मंगळसूत्र. तर कानातले जी डिझाईन काढून घेतलेली आहे बाजूला, ताईने एक सिलेक्ट केली, कोमलने एक सिलेक्ट केली आणि मी एक सिलेक्ट केली ती. तर त्या तिन्हीपैकी एखादी जी आहे ती डायरेक्टली आपण डन केली. तर ती कुठली केली ना ती पुढे तुम्हाला व्हिडिओत बघायला भेटणार आहे बघा. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, कारण की लग्नाची खरेदी आहे ना, तर ती तुम्हाला शेअर करावं मला तरी असं वाटत होतं, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर सांगा इथे डिझाईन्स बघा, तुम्हाला दिसत असतील, खूप छान छान असे डिझाईन्स आहे या दुकानामध्ये. तर दुकानाचं नाव मी सध्या सांगणार नाही तुम्हाला, तुम्ही गेस करायचं आहे कोणत्या दुकान आहे. जर काही जालन्यामध्ये असेल तर तुम्हाला माहिती असेल दुकान कुठले आहे आणि कोणतं आहे. तर आम्ही दरवेळेस इथूनच कपडे सॉरी ज्वेलर्सच्या दुकानातूनच आम्ही इथे सोने खरेदी करत असतो, परंतु आजकाल खूप कमी प्रमाणात सोनं खरेदी करतो, कारण की सोन्याचा भाव पण खूप झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे की आजचा भाव चालू आहे त्रेसष्ट हजार चारशे रुपये प्युअरचा, आणि हे जे आपण बघत होतो ते कमी म्हणजे साठ हजार रुपयाचा भाव चालू होता, कारण की कानातले जास्त ते प्युअरमध्ये येत नाहीत आणि याच्यामध्येच येत असतात. तर हे बघा, मी बऱ्याच डिझाईन तुम्हाला काही काही दाखवतो आहे, यापैकी तुम्हाला तुम्हाला कुठली योग्य वाटते ते सांगा. आणि आपण इथून एक सिलेक्ट केलेली आहे, म्हणजे इथं ती तिघांना तीन केलं त्या, पण ताईचं म्हणणं होतं की ती घ्यायला पाहिजे, कोमलचं म्हणणं पाहिजे म्हणणं होतं की हे घ्यायला पाहिजे, आणि माझं म्हणणं होतं की वेगळी घ्यायला पाहिजे. पण एक सिलेक्ट करण्यासाठी एवढा वेळ लागत होता. आणि ते एक नवीन एक प्रकारे बघा, सुई धारा सुई धागा म्हणून तुम्हाला माहिती असेल, सुई धागा कशाला म्हणतात ते मला नाही माहिती, तुमच्या इकडं आहे का ते सांगा. सुई धागा म्हणून एक कानातले असते, हे बघा, हे अशा प्रकारचे, याला सुई धागा म्हणतात. हे मला त्या दि म्हणजे ज्या दिवशी आम्ही खरेदी केली त्या दिवशीच कळालं की सुई धागा नावाचं पण एक कानातल्याचा दागिन्याचा प्रकार असतो आहे. आणि ते मला ताईनं आणि कोमलनं सांगितलं. माझा आवाज थोडा वेगळा येत असेल कारण की सर्दीमुळे पूर्ण गळा बसलेला आहे, तर चालूच आहे काही ना काही मागं. तर बघा यातले, आणि यात असा प्रॉब्लेम आहे ना, हे जे कानातले आहे ना, वरचं जे फूल असतं ते छोटं असतं आणि याला लंबा असा धाग्यासारखं असं डिझाईन असते. पण हे काही एवढे विशेष नाही वाटले, लग्नासाठी तर नाहीच वाटले. त्यामुळे यातले कोमल आणि ताई म्हणे नको म्हणे, त्यांनाच काढले आणि त्याच नको म्हणे. तर चला आता पुढे जाऊया. तर इथे बघा आपण मंगळसूत्राचे डिझाईन्स काढलेले आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे, कोमलनं पण मंगळसूत्र जे आहे तिचं पहिल्याचं जे आहे ते आपण लग्नामध्ये केलं होतं, राजा राणी टाईप. कोमलचं साध्या वाट्याचं होतं वाटतं आणि हिला आपण राजा राणी टाईपमध्ये केलेलं आहे. तर यातलं कुठलं चांगलं वाटतंय सांगा, मी तुम्हाला सगळे काही दाखवतोय बघा. तर यातलं पण आपण एक सिलेक्ट करणार आहोत आणि लागलीच आपण पोत जी आहे तीसुद्धा गाठून घेणार आहोत मंगळसूत्र. तर ते डिझाईन देखील तुमच्यासोबत शेअर केलेले करणार आहे आम्ही पुढे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू. तर इथं यांना बरेचसे डिझाईन दाखवले आम्हाला, तर यातले एक डिझाईन आम्हाला सिलेक्ट झालेली आहे आणि तीच डिझाईन आम्ही फायनल केलेली आहे. कसं असतं ना, एका वस्तूवर तुमचा जीव आड अडून बसला ना, तुमच्यासमोर दहा पण टाकल्या तुम्ही पहिलीच वस्तू उचलणार, तसं आमचं इथं झालेलं आहे. तर चला इथून मंगळसूत्राची डिझाईन आपण डन केलेली आहे. आता पुढे जाऊया आपण चांदी विभागामध्ये. चांदीचे जोडवे करण्यासाठी, जोडवे पण लग्नासाठी लागत असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इथून एक जोडवे आपण सिलेक्ट केलेले आहे आणि पिळ्याचे जोडवे असतात लग्नासाठी असं म्हणतात. जे प्लेन जोडवे असतात ते करत नसतात लग्नात, हे पिळ्याचेच करावं लागतात असं म्हणतात बरं का, मला नाही माहिती, कन्फर्म नाही माहीत, तुम्हाला माहिती आहे का ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथून एक आपण जोडव्याचं जोड घेतलेला आहे आणि लागलीच आपल्याला चेनसुद्धा बघायची होते. तर इथून ताईच्या हिशोबानेच चालू होतं सगळं, बाबा आमचं काय चालणार. शेवटी तिला एक नवीन तिच्या भावाची बहीण, तिच्या भावाची बायको होणार आहे, तिच्यासाठी काय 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 करू असं झालेलं आहे बिचारीला. तुम्ही तिच्या व्हिडिओतून बघतच असाल ती किती एक्सायटेड आहे लग्नासाठी. नवरदेवापेक्षा जास्तच माझी बहीण एक्सायटेड आहे, काय सांगू तुम्हाला. तर हे बघा सगळं काही इथे बघितलेत आणि व्यवस्थित वजन वगैरे करून एक जोडवे इथून आपण सिलेक्ट केलेले आहेत, तेच आता घेऊन डायरेक्टली आपण जाणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्याला चैन म्हणजे पैंजणसुद्धा बघायचे आहे. तर पैंजणसुद्धा इथे आपण बघितलेले आहेत, आपल्याला खूप आवडलेले आहेत पैंजणचे प्रकार. अ, ताईला आणि कोमलला असं झालं की कुठलं घेऊ कुठला घेऊ, पण दोन्हीपैकी एक सिलेक्ट करायचा होता. तर त्या पद्धतीनं त्यांना एक सिलेक्ट केला आहे. तर हे बघा, तुम्हाला जोडव्याचं हे दाखवता येते डिझाईन वगैरे. हा व्हिडिओ कोमलनं शूट केलेला आहे बरं का, कारण की मी पलीकडच्या अ, शॉपमध्ये होतो. तर हे बघा, हे आपल्याला चॅनलची डिझाईन दाखवत आहे. हे आर्टिफिशियल आहे आता जे वापरतात मुली, तर यातले नको म्हटलं, हे लग्नासाठी नाही वापरत कोणी सहसा. बाकी जे नॉर्मलवाली चेन आहे ना तेच वापरतात. तर आपण ते एक चेन बघणार आहोत की कुठला चेन चांगला आहे. तर यातला सांगा, यातला कोमलनं आणि ताईनं मिळून एक काढला होता, म्हणजे ताईने एक काढला, कोमलने एक काढला. शेवटी एक डन करायचा होता म्हणून छान असा चेनचा जोडसुद्धा डन केलेला आहे. आणि ते सगळं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आपण सगळं दाखवलेलं आहे. जर की तुम्हाला आता दिसत नसेल तर टेन्शन नका घेऊ, पुढे व्हिडिओमध्ये आहे. तर चला आता तुम्हाला पुढे पण दाखवतो आम्ही. तर एवढे सगळे जोड काढलेत चैनाचे. तर हे पण चैन जे आहेत ना ते लग्नासाठी पण वापरतात आणि नॉर्मल पण लेडीज वापरत असतात. तर यापैकी कुठला चांगला आहे तुम्ही सांगा, आणि आम्ही कुठला केला आहे ना ते देखील तुम्हाला दिसणार आहे. तर चैन पण ताईच्या हिशोबानेच चालले होते. आई पण होती इथं, तुम्ही बघू शकता आई पण काही टेन्शनमध्ये आहे, कारण की खूप वेळ झाला, ताईला पण आळस येतो. इकडे कोमल बसलेली आहे, कोमल स्माईल करते, स्माईल. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहेत. आणि हे बघा ही पोरगी इकडे, तू इकडे ये एक मिनिट, भैका भैका करते त्याला. इकडे ये तू, इकडे ये, चल इकडे ये,
तू ये ना इकडं, मग तू येईन ना, तू ये ना, तू ये ना, तू ये ना, तू ये ना इकडं.
इकडे ये माझ्याकडे. हा चल. ती चुटकी बघा, हा, तिच्याजवळ चुटकी आहे. काय ग ए चुटकी इकडे.
तू चल, तू चल, चल ना. आई चालली ना, आई चालली ना तुझी आई घेऊन चालली.
हा तर आम्ही आलेलो आहे तुमच्यासोबत, आता शेअर करतो आम्ही काय काय आणलंय, काय काय केलंय नवीन नवरीसाठी. आणि आता आम्ही खूप एक्सायटेड. त्याला खोललाय बघा, बिलं पण दाखवली.
सोड.
बिलं कशाला दाखवतीये का?
याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
हां
येईल येईल घे मांडीवर.
मांडली कोमल तिने.
बसा.
ती बसती का मांडीवर आता? ती बसती का मांडीवर आता?
नाही बा, मांडीवर बसतो ना.
हां ते काय केलंय तुम्ही?
मणी मंगळसूत्र.
राजा आणि राणी.
राजा राणी म्हणजे राम रोहिणीसाठी.
राम रोहिणीसाठी एक राम घालली, एक रोहिणी घालली.
हे रामच आहे ना वा, हे रामच आहे ना, हा राम रोहिणीसाठी, बरोबर आहे का नाही मित्रांनो? थांब. तर हे बघा, हे आम्ही केलेलं आहे मंगळसूत्र. आणि आता थांब की ग.
काय तरी तशीच काय
तर हे बघा, हे केलेलं आहे मंगळसूत्र, एकदम छान अशी डिझाईनची आपण राजा राणीचं काय ते घेतलेले.
छान आहे हा? छान आहे डिझाईन, छान भेटली.
हे जोडवे आणले, तर
हा डिझाईन लय मस्त भेटली.
हे जोडवे,
आणि हे बघा, हे बघ
ही
आई आई
बुवा.
चैन आणलेत, चैन.
आई ती फिरकी फिरकी कांत्याची फिरकी,
अरे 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 अरे.
कांत्याची फिरकीवर पडली दिसणार नाही बरं.
आणि हे कानातले फायनल केलेत बघा कसे आहेत.
मस्त आहे का? कसे आहेत?
मस्त.
तुझ्या कानात घालू बाळा?
नाही काकू.
कोणाचे बाळा हे?
काकू.
हे कोणाचं आहे?
काकू.
कोणाचं हे?
माझं बरा.
काकू म्हण ना.
कोणासाठी आणलं बाळा? कोणासाठी आणलं? हा पाय पिंगूचा.
तू पाय आला पाहिला.
हां, इकडे ताई बसलेली आहे आणि ताईनं सगळं चूज केलं असं छान आहे. काढू नये बाळा. तर सांगा हे कसं झालं आमची शॉपिंग? छान झाली आहे ना? तर तुमच्या माहितीसाठी जेवढं आपण कोमलला केलं तर तेवढंच आपण रोहिणी केलेलं.
लग्नामध्ये.
हां, लग्नामध्ये लग्नामध्ये तुम्ही हे जे बघताय ना, हे आत्ता केलेलं आहे बरं, याची तुलना नका करूया, लग्नाची करूया. ओय ओय,
आणि असं नाही की आता आपण रोहिणीला सुद्धा करणार नाही. आता रोहिणी अजून इथं आल्यानंतर ती पुढची गोष्ट आहे ती. आता लग्नात आपण रोहिणी कोमल जेवढं केलं तेवढंच रोहिणीला केलेलं आहे. आणि बा हे बघा,
बाबा.
ते बघ पोराला घे.
एकदम एकदम मस्त डिझाईन आहे
काय लेकर आहे हे, ते दिलं ना तुला, हे घे हे घे.
बघा, एकदम मस्त गळ्यात वाटणार तिच्या, मस्त वाटेल डिझाईन बी. आम्हाला खूप आवडले. दोन डिझाईन काढले ते आम्ही ना, आणि हीच आवडली आम्हाला, मग हीच फायनल केली आम्ही ना.
हां, मस्त गाठून घेतलं.
आणि गळ्याने अशीच पोत चांगली वाटते राजा राणीची, तर मस्त वाटते आम्हाला, हीच आवडली, मग आम्ही हीच घेतलेली आहे.
हां, ओके.
आणि कानातले खूप छान आहे. आणि ही चेन बघा.
फुटत नाही ना ते.
आणि तुम्ही म्हणता आता व्हिडिओमध्ये की ताई
थांब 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 एक मिनिट थांब, हिचं पाहू दे मला काय.
दिखाडो दिखाडो दिखाडो.
हां, काय बाळा?
ती म्हणती काढून दे मला, घाल मग.
हां घाल.
<laughs> नाही रे
का बावळी आहेस काय, त्याला
नको
नाही,
समजतं का जरा? हो ग, काकूसाठी आणलं ना ते.
पाय तिने पाय पण पुढे केले बघ.
बघा अशी काही डिझाईन आहे चेनची.
हे चेन बघ परी, परी चेन बघ.
बाई, चैन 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 बाई, पेन्शन बाई, किती मस्त.
परी हे बघ, असं कोण ना कोणत्या घरात पाहिजे असं हे करणार बघा.
आवड आवड
धरा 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 धरा.
आ हा हिला परीला ती पाय ना कशी मागायली, हे पाहिजे मला, ते पाहिजे मला.
हिचं म्हणते का? तिला किती आवड आहे हो.
हा, तुलाच देते, तुलाच देते, तुलाच घालते बस.
तर एकदम सिंपल करले, कारण की साखरपुड्यामध्ये जे जे चेन केले ते रोहिणीले,
भैयाला नाही.
हम्म.
तर ते रोहिणीला आवडले नाही, तर मग आम्ही हे केले.
भैया घालतो बाई.
छान आहे हे.
मस्त वाटते की आता डेली यूजसाठी मस्त आहे.
हो हो.
ती म्हणजे सिंपल पाहिजे, त्याच्याकरता आता आम्ही हे घेतलेले.
हां, आणि हे बघा, हे पोरगी मागा लागली जोडवे. जोडवे आपण दाखवणार आहोत. थांब.
ना ना ना.
<laughs>
नको नको, दे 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 दे, राहू दे राहू दे बेटा, राहू दे राहू दे.
घे तर थांब एक मिनिट, शांत करतो याला मी, मग भेटतो. तर तुम्ही बघितली अशी सगळी शॉपिंग केलेली आपण, आणि तुम्ही हेच का केलं, तुम्ही तेच का केलं, अशा कमेंट्स आम्हाला नका करू प्लीज. तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी, आमच्याकडून होईन तेवढं आम्ही करतोय. आणि कोमलनं जेवढं काही केलेलं आहे ते लग्नाच्या नंतर केलेलं आहे. लग्नात दोन्ही सुनाला सेम पाहिजे या हिशोबानं आम्ही सगळं काही सेम केलेलं आहे. याच्यामध्ये काही अजून ॲडिशनल झालं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल ह्या आठ दहा दिवसामध्ये, कारण की लग्न जवळ येतंय, तुम्हालाही माहिती किती गडबड चालू आहे. आणि उद्या देखील आपल्या घरी बरेचसे पाहुणे येणार आहे, तर त्यांचा देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू आम्ही कोण आलंय काय नाही. तर चला, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला एक लाल कलरचं हर्ट पाहिजे, काय लाल कलरचं, तर प्लीज तेवढं तुम्ही देसाल अशी अपेक्षा ठेवतो. तर चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या.